वडकबाळ ग्रामस्थांनी प्रवासी तरुणीला बदडले. विजयपूर सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर सीना नदीकाठी वसलेले वडकबाळ हे एक प्रमुख गाव. या गावाजवळ रात्रीच्या वेळी एस टी बसची वाट बघत थांबलेल्या प्रवासी तरुणीला चोर समजून गावकऱ्यांकडून बेदम मारहाण करण्यात आल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याबाबत मंद्रुप पोलीस ठाण्याचे P S I Rajkumar Dange यांच्याशी संपर्क साधून माहिती घेतली असता सदर तरुणी चोर नसून एक प्रवासी आहे. त्या प्रवासी तरुणीला वडकबाळ ग्रामस्थांनी चोर समजून बेदम मारहाण केली आहे. गावकऱ्यांकडून बेदम मारहाण झाल्याची तक्रार सदर तरुणीने आपल्याकडे दिली असून याची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करणार असल्याची माहिती पी एस I Dange यांनी बोलताना दिली.